नमस्कार मंडळी, मी Sahil karle सगळ्यांचं स्वागत करतो कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे तुळशीचे लग्न. तर मी आता जाते आवळं काढूक. तर आधी चालीला आहेत वाडीतली पोरा इथं. तर चला, तर माका जावचं आहे थंय. तिघं जण उभा आहेत तिकडं. आहेत रे आवळं. हा बघ काय नुसता पेरच काढला नाही आहे.
फांदी तोड नाही, फांदी तोड नाही. हे तोडून टाक.
काढ.
तुमची दाखव.
गप बसेल काय?
जास्त दिसत नाहीत रे. किती काढलास?
जर हे तुका किती?
तर मी यावच्या आधी त्यांनी इथं आवळं काढला नाही आहे. याच्यातलं थोडंसं माका दिला नाही आवळं. कधी आला होतास रे?
अर्ध्या तासापूर्वी.
तर टाकून दे आता, त्याच्यावर काय नाही ते काढलंच नाही सगळं.
होत.
एवढं आवळं भेटलं.
हे दाखव मेल्या.
माका एवढं आहेत आणि त्याच्या हातात एवढं आहेत आणि याच्या खिशात आहेत.
हे बघ अजून खिशात आहेत. बस.
दाखव खिशात, थोडंसं काढ.
मेरा बोल.
एका पण तेवढंच भेटलंय.
सगळ्यांना तेवढं तेवढं.
भरपूर आहेत.
तुला वाडीत पुरते रे.
माझा चार दे. ठीक आहे.
तू कधी भेटलं रे? तिथे आमचा मुसवडा.
आता आवळं काढून झालेलं आहे, आता आम्ही चिचा काढूक जात आहोत.
गप बस. तर आणि
कोण आला रे?
दुपारी येतो म्हणतो, दुपारी संध्याकाळी उद्या उद्या.
वाडीत सगळीकडेच कलर काम चालू आहे तुळशींचा.
होय दाखव.
तुमका दाखवतोय थांबा. ह्याच चिचेवर जायचंय ना?
अर्धी अर्धी बस झाली.
किती जास्त नाही काढूचे रे, थोड्याशा काढ.
चल तिकडं.
नंतर मग नसतात पिकल्यानंतर कोणाच चिंचा भेटत नाही. उगाच आपला झोडून घेऊन जायच्या.
म्हणून ते अर्धा अर्धा काढून काढले.
<clears throat> अरे पहिल्यासारखं कोण मेला तुळशीतला काढत पण नाही आता.
कशात राहते खाता
मग खाताय कोण?
इकडे साप आहे रे. इकडे बघ गावात येऊन साप आहे. घरात.
ये तर दाखवतोय आपण जा. आता इथनं उडी मारूची आहे.
आता मात्र बबल्या बबल्या हागऱ्या बबल्या चढताय मात्र तुमचे.
काय बाबल्या चढता झाडावर? बाबल्या खाली काय लावू नको ना, आता साफ करा दी. अरे इथं काय फाट होतं सगळं तोडून टाकलं नी ना.
बबल्या चढताय ना?
आणि चिचा धरल्या आहेत.
नाही नाही, तू चढ.
अरे एका वेळेत तू नको दिसू नको.
मानकरी तू आहे बाबा.
पडलेली पण येऊ होय.
या तोड ना, या तोड ना.
दे दे करून दे.
अरे करून दहा सोडायची नसता.
तोड.
थांब दे.
तुळशीचं लग्न असलं.
काय तोड या.
त्या प्रशांत हलता कसा?
काय आला तुझा?
अरे या झाडखंड तोडू नको.
वजन आहे त्या मोबाईल.
अरे हातान तोड.
त्याच्या काटा.
तर मग मी चढू.
पावती फाडलेली आहे आम्ही.
पावती फाडलेली आहे.
पावती फाडल्याशिवाय नाही चढत.
कोणते? हा कोणते?
हा
धरा त्यांका आधी. कोण दे?
ये इकडे चार आहेत.
चार आहे.
बाहेर ये, ये पुढे वयच्या पलीकडे.
ठीक आहे ना, तुका वाईट ना बोमटूक काय रे? आता चिंचा काढून झाली, आता
हे घाण
धर धर.
वाटणी करता ये दे इथं.
थांब, वाटणी करूया थांब.
लवकर दे.
एक तेरा दोन मेरा.
नाही नाही, दो तेरा तीन मेरा.
थांबा. एक तेरा.
ह्या काय एवढीशी?
सगळ्यांके येणार. तुझा पुढं कर रे.
ही काय?
ह्या काय एवढासा स्वतः दोन गुटले त्याच्या ठेवला.
अरे ह्या काय? हे दे, स्वतःकडे किती ठेवलं या?
हा इकडे थांब रे.
आम्हाला काढूक लागणार आहेत प्रश्न अजून.
अच्छा
अरे किती जण आहेत? किती जणांच्या तुळशी आहेत माझ्याकडं? 4-5 जणांच्या आहेत.
काय
माका पण
त्या नुसतं नावाक दोन दिला नाहीत.
चिंचेचा अपमान केलाय.
नाही तर काय, माका पण एक दीड दिला ना फक्त.
काय नाही रे.
फोकस काय येत नाही.
थांब बघतोय खाली चिचा असणार खाली.
हे घे झाला तुझा बरोबर आहे.
ह्या काय तीन तीन अन्नाडे देवची नसतं.
माका काय मग
ए ह्या काय ह्या दोन भेटल्या मागा, अजून एक काढ पाहिजे चढ जा बाबल्यावर.
ह्या काय बरोबर नाही अशी.
तीनच बस, तीनच झालं, बाकी काही नाही.
छ्या,
इथं एवढा वेळ येऊन फक्त या तीन चिचा
आम्ही एवढा वेळ येऊन ह्या आमका फक्त अडीचचीच भेटली आहे फक्त, म्हणजे यांना अर्धी एक तोडून दिला नाही माका.
काढ काढ मेल्या काय करू. जा अरे अरे वर जा, अरे.
काय बोलणार? अरे इथं मगातपासून कशाला आम्ही?
नाहीतर काय
हा?
किसने बोला था?
ले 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 सुना क्या, ये भी मेरी गलती है.
नहीं भाई मेरी गलती है.
नहीं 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 मेरी गलती है.
नहीं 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 मेरी गलती है.
नहीं बाबा नहीं, मेरी गलती.
मी असं तर काढून ठेवले ह्याच्या एवढ्या.
तू जा ना वर, तू का थांबलाय?
हे साहिल ह्याच्यात झूम नाही होत.
आता सांगितलं असतं तुका.
हा
तू डायरेक्ट काढ ना. अरे डायरेक्ट काढ येता बाबल्या. झूम कसा होणार त्या? इथं आहेत ते
आई सुट ह्या का काढलं, कवर का काढलं?
अरे जवळ नाही आहेत रे
फुल सावरत नाही का पडता.
काही जवळ.
या, काय दिसताय आमका पण आता ब्लूटूथ वाला चालू करूचा लागणार.
तुमचं चालू नाही केलाय.
लोंबकाळून काढते
साहिल साहिल टाकताना असं टाक.
एकत्र करून समजला फोटो काढू पाहिजे आधी.
इकडे
इथे इथं टाक, इथं टाक, हे बघ इथं.
वरती आहेत रे अजून. याला सुधरत नाही. किती दिवसानंतर झाडावर चढले आणि त्या पहिल्या स्टार्टिंगला तिथं काय झालं ते बघितलं. अरे या खैना आणलं प्रश्न. अरे वाटत नाही.
काय नाही खाईस ना जाता या.
अरे काय वाट हाय?
गावतात ना लोळ सावध आहे.
वाटत नाही मेला. शे काय या गावतात ना नुसती खात कुर्ती लागली अंगात नुसती.
ह्याच्यावर दगडा मारून मारून हात हात दुखूक लागला तरी याच्यावर दगड मारायचं.
वय झाला तुझं. हा
आणि आता आम्ही तिकडे जाऊन आपल्या आरामात चिंचा काढून घेऊन येतो.
हॅलो
हॅलो, आता आम्ही जाता आहे दुसऱ्या आवळणीवर.
होय, झालं काय?
जरा आवळं भेटतात काय बघता अजून.
हे बघा, हे बघा, पडलं पडलं पडलं.
किती पडलं रे?
घ्या, थांबा थांबा.
एकदम जुने आवळ
अरे भेटलं बाका एक.
बाबल्या आणि हे आवळं गोळ करतायत.
आवळं गोळा करतात का? आवळं
थांब, लय मारीन चोरते.
हे बाका भेटलं.
दोनच भेटलं.
दोन काय. आता चिंच आणि आवळं दोन्ही सुद्धा काढून झालेले आहेत. त्या काढूचा म्हणजे काय की त्या तुळशीत टाकूक लागतात दोन्ही सुद्धा, चिंच पण आणि आवळं पण. तर ते आता काढून झालं, आता घरात जात आहे आणि तुळशीत टाकते. आता मी घरात आले आहे. आता मी हे दोन आवळं आणि ही चिंच एक आपल्या तुळसमध्ये टाकतंय. हा काय म्हणतं, त्यांका दिलंय मी. तर मी इथं आमच्या तुळशीत टाकलंय आहे. आता बघूया. तर ही एवढी फक्त उरले आहेत, दोन चिंच आहेत आणि हे तीन आवळं आहेत. तर चला भेटू संध्याकाळी.
चांगला आहे, एवढा पूस असा खाली शेण लागलाय तेवढा.
ऊस, आंब्याचा टाळा आणि यरण लावला नाही आहे आणि आतमध्ये चिंचा पण टाकून ठेवलेली आहे. आरती वारती रांगोळी काढतात तिथं.
गोंड्याची माळ कशी लावायची?
आता हळूहळू तयारी होत आहे.
वर बांधायचं.
वरचा बांधून वगैरे सगळा झालेला आहे आता.
जा लवकर बाबल्या. हय उभा राहा, ह्याच्या वरच येऊन करिअर.
आई आता त्या तुळशीची माळा बनवला आणि त्या काढताय. किती लागतं? दोन ना? त्या गोल बांधलंच नाही त्या.
ते बांधायचे आता गोल.
आणि हा हार.
हा हार तुळशीत लावायचा.
आणि काय असा
हळदीचा पाणी
खया द्या.
करा करा ठेवताना मग दाखव. करा ठेवचा आहे ना का अजून?
तर आता सगळी तयारी झालेली आहे. हे समई ठेवला नाही आहे, रांगोळी काढला नाही, एक गोंड्याचा माळ पण घातला नाही आणि ह्या करडा होय ना आई? हां, ह्या लागतात. आणि ह्याच्या आतमध्ये आता आवळं वगैरे टाकलेलं आहे ते दाखवलेलं आहे. तर आता आम्ही जाता आहे देवळात, तर चला माझ्यासोबत.
तर मी आता आले या देवळात. तर पहिल्यापासूनच अशी परंपरा आहे की पहिला देवळातली दोन तुळशीचे लग्न करायची आणि मग वाडीतले सगळ्यांची तुळशीचे लग्न करायची. तर चला तुमका दाखवते. आता सगळेजण जमल्यात, आता पोह घेत आहेत.
मग तुझा दे. हो दे, मी ह्या दे तुमका आणू कोणी नाही.
तर इथं पहिल्या तुळशीचं लग्न होणार.
घेतला घेतला, बस बस बस.
उधर दर खायचं ना, फेकायचं उघडं.
माका देवा.
फेकायचं, खायचं नाही.
खायचं नाही ते.
शुभलग्न.
शुभ पारिजात कसुरा धन्वंतरे चंद्रमा गावसा मधुकासुरेश्वर गजो रंबाजुये वांगणा सो सप्तमुख विशौ हरिधनौ शंकामृदे शिवमंगल सावधान.
संतती संपदा बहुतुमा
चप्पल ते घालतोय काय काढूया थांब ना.
लाभोतही सद्गुण साधनी कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुर्णी हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल राष्ट्र तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभलग्न.
अरे नाना पिशवी पाठ्यात घालना.
हात म्हणून देखल.
करा जमा.
ती मालकान केल्यानंतर चालता.
हे पो जमा करा सगळ्यांनी.
तर आता देवळातल्या दोन्ही सुद्धा तुळशींची लग्न झालेली आहेत. आता आम्ही वाडीत जातो तिकडं. तर चला.
काय ते चांगला केले ना मग त्याला.
आता आम्ही आला आहे वाडीतल्या इथं मोठ्या घरात. चला.
हे अक्षय काढा फोटो. ऑटो म्हणजे वाटर म्हणून.
अक्षय चला.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी, माता घालुनी भूषणे म्हणतसे, सांभाळतो देसरी, बाली कुंकुम लावणी पळणले, ओटीमध्ये घातले बालासनंद अश्रू जलई. मंगल.
वाघरा.
मधुपर्क पूजन करा.
मंगल.
काल कुमारी परितू शोधिते वधू मंडपी झाले स्वार्थक या शुभदिनी. सावध मालिनी मायेचे जरी पंख दूर झाले, जा दुःख तू विसरुनी प्रीतीने फिरतील हात बसले पाठीवरी मारी.
स्थिरकर्मयोगा पुरा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरी नहे कथिती कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम तुम्हा वधूवरा देहो सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
लाभो संतती बहुसंपदा बहुसुमा लाभो स्थायी सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग पुला वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र दुरी नये कथिती कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगलम.
लग्न कटी समी पनावरा घेऊनिया वागरा.
दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगल शुभलग्न सावधान. दोघे करा मी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगल शुभलग्न सावधान. तर आता सगळ्या तुळशींच्या लग्न लावून झालेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला.